कामगारांच्या हितासाठी, त्यांच्या हक्कासाठी सरकार असेल, सरकारातील विरोधी ही काही मंडळी असतील, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनाच बरोबर घेऊन ही संस्था मोठी आहे, ती चालवायची आहे. या.
त्यांचा मित्र मेहमूद आहे आणि माझाही मित्र मेहमूद आहे. त्यामुळं एक समान मित्र असल्यामुळे ते उजव्या बाजूला होते, मी डाव्या बाजूला होतो त्यांचे. तर तसं काही शेवटी ते ज्या संस्थेचे चेअरमन आहेत ते संस्थांचे कर्मचाऱ्यांचं उत्पन्न आणि उदरनिर्वाहाची संस्था आहे आणि म्हणून जनतेने त्यांना निवडून दिलं आहे. जरी ते आज माझ्या विरोधात असले तरी त्या विखे पाटील परिवाराचं आणि नामदार साहेबांचं पूर्ण सहकार्य त्या सोसायटीला राहील.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीवर विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वात परिवर्तन पॅनलची निर्विवाद सत्ता स्थापन झाली आणि विरोधी दोन्ही पॅनल विखे पाटील पुरस्कृत असल्यानं विखे पाटील यांचा धुव्वा अशाच बातम्या प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झाल्या आणि चर्चेला जिल्ह्यासह राज्यभरात उधाण आलं. याबाबत चेअरमन विठ्ठल पवार यांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी यावेळी सत्तेच्या नादात हर्षभरित न होता अतिशय सावध प्रतिक्रिया देत संस्था ही कोणत्याही पक्षाशी नसून सभासदांची आहे आणि सभासदांच्या हितासाठी तालुक्यातील किंवा बाहेरील ज्या ज्या नेत्यांचं सहकार्य लागेल त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली होती. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे सुद्धा सहकार्य या स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे सुद्धा सहकार्य या संस्थेला लागणार असल्याबाबत वक्तव्य केल्यानं आश्चर्य व्यक्त होत असताना माध्यमांमध्ये मात्र विखेंचा दारुण पराभव अशा बातम्या येत होत्या. एकीकडे विठ्ठल पवार विखे पाटील पुरस्कृत दोन्ही पॅनलचा पराभव करून जायंट किलर ठरले असताना दुसरीकडे मात्र त्यांनी कोण्या एकाचा मी बांधील नसल्याचं अप्रत्यक्ष सांगत विठ्ठल पवारांनी अनेकांना बुचकळ्यात टाकलं होतं. सोसायटीत सत्तांतर होऊन पाच महिने उलटले तरीसुद्धा सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार किंवा विखे पाटील परिवाराकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य एकमेकांच्या समर्थनार्थ अथवा विरोधात आले नसल्याने किंवा कोणत्याही कार्यक्रमात एकत्र न दिसल्यानं हा संभ्रम कायम होता. मात्र आज एका कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विठ्ठल पवार एकत्र आले आणि विखे पाटलांनी आयोजकांना आणखीन एक शाल आण असं म्हणत विठ्ठल पवारांचा सत्कार करण्यास सांगितल्याने पुन्हा एकदा चर्चेला वाव मिळाला आणि याबाबत डॉक्टर सुजय विखे पाटील यांना छेडले असता त्यांनी सुद्धा विखे परिवाराच्या उदारमतवादी धोरणाचा प्रत्यय देत सोसायटी ही संस्थान कर्मचाऱ्यांची संस्था आहे, जेव्हा काहीही सहकार्य लागेल तेव्हा श्री साई संस्थान सोसायटीच्या पाठीशी विखे पाटील परिवार खंबीरपणे उभा राहत सहकार्य करेल असं आश्वासन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलंय.
दादा, विठ्ठलराव पवार हे आपल्या पॅनलच्या विरोधात निवडून आले, मात्र आज आपण पुन्हा त्यांच्या सोबत अ, दिसलात, तर हे बेरजेचं राजकारण असं?
ते कार्यक्रमाला आले होते. त्यांचा मित्र मेहमूद आहे आणि माझाही मित्र मेहमूद आहे. त्यामुळं एक समान मित्र असल्यामुळे ते उजव्या बाजूला होते, मी डाव्या बाजूला होतो त्यांचे. तर तसं काही नाही आहे. ते स शेवटी ते ज्या संस्थेचे चेअरमन आहेत ते संस्थांचे कर्मचाऱ्यांचं उत्पन्न आणि उदरनिर्वाहाची संस्था आहे आणि म्हणून जनतेने त्यांना निवडून दिलं आहे. मी जे काही सहकार्य त्या सोसायटीला लागेल, पक्षविरहित, जरी ते आज माझ्या विरोधात असले तरी त्या संस्थेवर जर माझ्या काही प्रमाणात किंवा सगळेच कर्मचारी अवलंबून असतील तर विखे पाटील परिवाराचं आणि नामदार साहेबांचं पूर्ण सहकार्य त्या सोसायटीला राहील.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.